नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी ग्रामीण भागातील जनतेशी साधला संवाद. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या सहकार्याने शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे गेल्या अनेक दिवसापासून अकोला जिल्ह्यामध्ये शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा सदस्य नोंदणी अभियान राबवत असताना अकोट तालुक्यामधील काही गावांना भेटी देऊन शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब राबवित असलेल्या शासनाच्या विविध योजना शेवटच्या घटकाला मिळाल्या पाहिजेत, याकरिता शासनाच्या विविध योजनेची माहिती शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत, जेणेकरून शासनाच्या विविध योजनेची माहिती सर्वसामान्य नागरिकांना दिल्यामुळे प्रत्येकाला शासनाच्या विविध योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात घेता येईल. यासाठी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने अकोला जिल्ह्यात जनसंपर्क अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानामध्ये शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपप्रमुख भिकाजी अवचार, विजयजी भटकर, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील अढाऊ, सावंतकुमार खाडे, राजेश अवचारसह शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकाऱ्यांचा या अभियानामध्ये सहभाग आहे.
आपण
मग काय झालं मग?
नाही, नाही केला पगार.
वय तुमचं 65 वर्षाचं आहे का?
हो.
तुमची मुलं मुलं काय करतात? मग भेटेल ना अर्ज? काय तुमचा त्रुटीत गेला का अर्ज?
ते काही माहीतच नाही. वावर फार कुठे आहे?
तुमच्या नावानं
मग कायच्यात गेला त्रुटी?
माहिती झालं पाहिजे. म्हणजे इतरचा अर्ज आपण करतोच पुन्हा, पण कलावंत आपण मुळात आहोत. कुठलं बी वाद्य आपण वाजवतो आणि संपूर्ण आयुष्य आपलं त्याच्यातच चाललेलं आहे. मग खऱ्या अर्थानं जर आपण कलावंत आहोत समजा, तर कलावंताचा लाभ हा सर्वप्रथम भेटला पाहिजे. कारण जे आता जे वयस्कर झालेले आहे समजा, ज्यांचं 50 वर्षाचं वय झालं, त्यांनी पूर्ण आयुष्य जगत असताना समाजासाठी काम केलं आणि कुटुंबासाठी काम केलं. मुलाबाळाचे लग्न झाले समजा की त्यांचं मुलगा मुलीचे मग वांदे होतात. मग त्यांना जर हा 5,000 रुपयाचा पगार भेटला, ते पेन्शन जर भेटलं की त्यांच्या दोघा जणांचं उदरनिर्वाह होते. शेवटपर्यंत 5,000मध्ये आपलं कुटुंब चालतं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.